धारकरीच्या पिकअपला अपघात, सतरा जखमी. कुंभळवणेजवळ अवघड वळणावर पिकअप उलटी. पोलादपूर हद्दीतील कुंभळवणे गावाजवळ सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील dharkari हे उमरठकडे येत असताना पिकअप उलटी झाल्याने सतरा जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील अंकलखोप गावामधील dharkari लोक नरवीरभूमी उमरठ ते किल्ले रायगड गडकोट मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी महाबळेश्वर मार्गे पोलादपूरकडे येत होते. त्यावेळी पिकअप क्रमांक फोर सिक्स थ्री टू वरील चालकाचे उतारावर नियंत्रण सुटल्याने पोलादपूर तालुक्यातील कुंभळवणे गावाजवळ पिकअप उलटी झाल्याने सतरा dharkari जखमी झाले आहेत. या जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देत पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात आणि माणगावसह इतर खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमींमध्ये अंकलखोप गावातील गणेश गायकवाड, अक्षय पाटील, सत्यम पुजारी, ओंकार खामकर, यश उपाध्ये, सागर होवली, पवनकुमार जाधव, योगेश खामकर, कुणाल उपाध्ये, अवधूत कुलकर्णी, पवन साळुंखे, ओम कोळी, आविष्कार शिंदे, संकेत जाधव, रोहन तलवार आणि विश्वंभर जोशी यांचा समावेश आहे. सर्व जखमींना कर्तव्य बजावीत असणारे पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी रुग्णवाहिकाद्वारे पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार झाल्यानंतर सर्व जखमींना पुढील उपचारांसाठी महाड माणगावकडे हलवण्यात आले आहे. प्रतिमा जाधव, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.